भौगोलिकदृष्ट्या आव्हानात्मक असलेल्या ठाणे जिल्ह्याच्या गरजा ओळखून अभिनव उपक्रम आणि योजना राबवण्यात येतील, असं प्रतिपादन नवनियुक्त ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी केलं आहे. गुरुवारी पांचाळ यांनी मावळते जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याकडून पदभार स्वीकारला. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी माहिती दिली. ठाणे जिल्ह्यातील विविध भागात शासनाचे महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यात येत आहेत. हे प्रकल्प राबवत असताना जमीन हस्तांतरणांचा विषय महत्त्वाचा असून त्यावर देखील काम करण्यात येईल. तसंच जिल्ह्यातील शिक्षण, आरोग्य आणि महिला आणि बालकल्याण विभाग, त्याचबरोबर नागरी सुविधा यासाठी मागील अनुभवावरून काही उपक्रम हाती घेण्यात येणार असल्याचं देखील जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी सांगितलं. ठाणे जिल्ह्यात शहरी आणि ग्रामीण भाग असून काही त्यांचे प्रश्न आहेत, त्यानुसार नियोजन करणार आहे. शासनानं दिलेली ही माझ्यासाठी संधी आहे, अशी भावना पांचाळ यांनी व्यक्त केली. त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता देखील घेण्यात येणार आहे. पारदर्शक प्रशासन देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. जालन्यामध्ये मागील 2 वर्ष मी जिल्हाधिकारी म्हणून काम केलंय. तिथला अनुभव घेऊन तेथील प्रशासन उत्तम पद्धतीनं करेल. त्याचवेळेला तेथील लोकप्रतिनिधींच्या अपेक्षांची सांगड देखील येथील नियोजित योजना आणि विकासाशी घालण्यात येईल, असा विश्वास पांचाळ यांनी व्यक्त केला. डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ हे 2016च्या बॅचचे IAS अधिकारी असून ते लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील रहिवासी आहेत. त्यांचं शिक्षण MBBS शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि Sir J. J. Group of Hospital Mumbai इथे झाले. यवतमाळ येथील कार्यकालात यवतमाळ जिल्हा परिषदेस यशवंतराव चव्हाण पंचायत राज पुरस्काराचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक मिळाले. तसंच महिला बालविकास विभागांतर्गतची आरंभ ही योजना यशस्वीपणे राबवल्यामुळे त्या योजनेचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक मिळाले. कोविड काळात मिशन कायाकल्प राबवून ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपआरोग्य केंद्रामध्ये सुधारणा केली आहे. मुख्यमंत्री 100 दिवस कार्यक्रमामध्ये विभाग स्तरावर जालना जिल्ह्याची निवड झाली होती. तसंच जालना जिल्ह्यामध्ये रेशीम, कौशल्य विकास आणि कृषी प्रक्रिया क्षेत्रात भरीव काम केले.
असतील, जी माहिती असेल ती सर्व पारदर्शकपणे नागरिकांसमोर समोर येणे, त्याच पद्धतीने सगळं कामामध्येही पारदर्शकता आणण्यासाठी गव्हर्नन्स आहे. आणि जो आतापर्यंतचा माझा अनुभव आहे, जालन्यामध्ये मी जिल्हाधिकारी म्हणून 2 वर्ष काम केलेलं, तिथला अनुभव आणि मागच्या त्यापूर्वीच्या ज्या पोस्टिंग होती तिथला अनुभव घेऊन नक्की एक प्रशासन चांगल्या पद्धतीनं काम करेल असं बघेल आणि ज्या काही इथल्या लोकप्रतिनिधींच्या अपेक्षा असतील तर त्या पद्धतीनं त्याची देखील सांगड घालून, कारण पुढच्या काळामध्ये निवडणुका असतील किंवा अनेक विषय असतील तर ते देखील समोर येतील, तर त्या पद्धतीने योग्य पद्धतीने पारदर्शक पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न होणार.
सर, निवडणूक येणार आहेत आणि त्यातच विधानसभा आणि लोकसभेच्या वेळी दुबार मतं या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होती.
ठाणे शहरात अनेक ठिकाणी.
तशी
आज माझा पहिलाच दिवस आहे, तर मी सगळ्यांना पत्रकार बांधवांना विनंती करतो की प्राथमिक स्वरूपामध्ये मी माहिती दिली आहे आणि नंतर काही दिवसानंतर एक साधारणतः 2 आठवड्यानंतर मग चर्चा आपल्याशी मी नक्की करतो.
तर सध्या पावसाचे दिवस आहे, अनेक धरणं जे आहेत ते भरलेले आहेत, काही गावांना देखील सतर्कतेचा इशारा दिला आहे.
एक शेवटचा प्रश्न सर,
त्यामुळे येणाऱ्या काळात तिकडे नुकसान भरपाई होण्यासाठी देखील कशा पद्धतीने आपली त्या ठिकाणी या ठिकाणी तुमच्या
प्रश्न, तुम्ही पदभार स्वीकारलेला आहात, अधिकाऱ्यांना किंवा ठाणेकरांना काय तुमचा मेसेज असणार आहे का, किंवा कार्यपद्धत असेल किंवा इतर काही बाबतीत तुमचा काय अधिकाऱ्यांना विशेषतः ठाणेकरांना काय मेसेज असणार आहे का तुम्ही पदभार स्वीकारला?
माझा मेसेज जो असेल की एक तत्पर प्रशासन बघायला त्यांना मिळावं अशी माझी इच्छा असेल आणि त्या पद्धतीनं ऑलरेडी काम जिल्ह्याचं चांगलं आहे. बरेचसे राज्यामधले इंडिकेटर्स आहेत, राज्याचे काही महत्त्वाकांक्षी योजना असतात, फ्लॅगशिप स्कीम्स असतात, तर त्या ज्या पद्धतीनं चांगलं प्रशासन चालू असेल ते चालू ठेवणे आणि त्यामध्ये माझ्या पद्धतीनं काही ॲड जसं करता येईल तो माझा प्रयत्न असेल. तर तत्पर प्रशासन हा माझा मोटो असणार आहे. त्या पद्धतीनं लोकांचे प्रश्न, लोकांच्या समस्या, लोकांचे विषय हे तत्परतेने मार्गी लावणे हा माझा प्रयत्न.
Thank you.